तर नमस्कार सर्वांना, कसे तुम्ही सगळेजण बरे आहेत ना? तर बघा हे ब्लाऊजचे पॅटर्न काढले तर आताच काढले तर सगळं पॅकिंग झाली आहे माझी, सर्व काही झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवायचं होतं की मला एक ताई म्हणत होती त्याची प्राइस काय, खूप जणांनी मला प्राइस विचारलंय. तर तुम्हाला मी सांगते, हे कटोरीचं ब्लाऊज आहे बघा, हे चौतीस आहे, हे छत्तीस आहे आणि हे अडोतीस. तुम्हाला इथं नंबर दिसत असेल पूर्णपणे बघा, नंबर आहे इथं छत्तीस, इथं पण कटोरी कटोरी म्हणून नाव दिले छत्तीस आणि हे चौतीस. तर ह्यांची प्राइस आहे तुम्हाला बघा अठ्ठावीस पासूनचे दीडशे रुपये कटोरी ब्लाऊजची प्राइस आहे. हम्म तर अशा पद्धतीने पॅकिंग होतं आणि सगळीकडेच चालले आहेत, कुरिअर होते. आणि हे प्रिन्स कटचं बघा, इथं प्रिन्स कट बोट नेकचं पण आहे, पण सध्या बोट नेकचं अवेलेबल नाही, संपलंय. तर हे अडोतीस नंबर आहे प्रिन्स कटचं आणि हे छत्तीस, इथं बेचाळीस बघा, हाय खूप मोठे मोठे पण साईज आहेत आपल्याकडं, बेचाळीस. तर बघा ह्याची प्राइस आहे, प्रिन्स कटची प्राइस आहे अडीचशे रुपये. हे व्हाईट मध्ये पण आणि येलो मध्ये पण दोन्ही मध्ये पण देते मी अडीचशे रुपये, अठ्ठावीसच्या पुढे अडीचशे रुपये आणि कटोरीचा आहे दीडशे रुपये. जर तुम्हाला पाहिजे कमेंट करा आणि कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये एक फोन नंबर दिला जाईल, त्या फोन नंबर मध्ये तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा, तुम्ही तिथं तुमचं एक्सेप्ट केलं जाईल मेसेज. कारण मी ह्याच्यामध्ये प्रत्येकाला कमेंटमध्ये सांगू शकत नाही एवढी आहे तेवढी किंमत आहे, तर डायरेक्टली तिथं नंबर दिला जाईल, त्या नंबरवर मेसेज करा. आणि प्रत्येकाला नंबरही देणं होत नाही, मला सेंड करणं होत नाही, याच्यामध्येच कामामध्ये माझा वेळ जातो. तर बघा मी एवढा बनवून ठेवलेलं आहे आता. आणि एक ताई विचारत होती की आम्ही एका जागून मागवलं ताई, तर तिथं फक्त बॅक साईड आणि मोंढा मोंढा कटोरी आणि क्रॉसपट्टी एवढंच मिळालं. तर माझ्यामध्ये पाच मिळतं, एक तर बॅक साईड मिळतं, मोंढा, कटोरी, क्रॉसपट्टी आणि स्लीव्ह. बाकीच तुम्ही तिथं मॅसेज करा आणि मागवा, तुमचं घरपोच कुरिअर केलं जाईल.